नमस्कार. घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आपण पाहत आहोत, ऋषिकेशच्या खतांमुळे एका शेतकऱ्याची 2 बिघे जमीन खराब होते. मग तो आत्महत्या करण्याचा प्रयत्न करू लागतो. ऋषिकेश त्या काकांना समजवतो की माझ्याकडनं तुम्हाला मी 2 बिघ्यांच्या बदल्यात 10 बिघे देतो. आता हे ऐश्वर्याला ऐकून धक्काच बसतो. कसा तोडगा काढतात त्याच्यावरती पुन्हा एक युक्ती करते. शर्वरीला फोन करून सांगते की दादा आपल्या वाट्याची जमीन दुसऱ्या लोकांना वाटत आहे, तिला भडकवून देते. आणि भडकलेली शर्वरी मग लगेच त्यांच्या घरी येऊन पोचते. दारातनंच ऋषिकेशला दादा थांब अशी म्हणत हाक मारते आणि तो म्हणतो काय झालं? तेव्हा ती म्हणते अशी कशी आमच्या हिशेची जमीन तू दुसऱ्यांना वाटत आहे, तुझा हिस्सा किती अगोदर ते ठरव. तेव्हा जानकीमध्ये बोलू लागते की त्यांच्या चुकीमुळे एका शेतकऱ्याचं नुकसान झालं म्हणून ते जमीन देत आहे. मग त्या तिच्यावरती चिडते. अगोदर आम्हाला विचारायला हवं आमच्या वाट्याची जमीन किती, त्याच्या वाट्याची जमीन किती, मग त्याच्या वाट्यातून त्यांनी दुसऱ्यांना भरपाई द्यायची. आम्ही ही भरपाई देणार नाही आणि ह्या दादाच्या चुकीमुळे ही घटना घडलेली आहे, आम्ही का त्याची शिक्षा भोगायची? सारंगची आणि माझी जमीन कुणालाही अशी वाटू देणार नाही मी, असं म्हणत ती तिथे येऊन पोचते. ऋषिकेशला सवाल करते. आता ऋषिकेशला केलेल्या सवालाने तो खूप हादरलेला आहे. त्याला खूप वाईट वाटतं की शर्वरीने इतका मोठा प्रश्न निर्माण केला, आता हिस्सा कसा करणार नानासाहेब?